महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अठरा जून रोजी पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध करत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवले. साहेबांचे हे पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा, कारमेल शाळा, पेण शिक्षक मंडळ, प्राथमिक शाळा अशा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत उपस्थित पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, विजय पाटील, नितेश पाटील, श्रीराम पाटील, प्रशांत म्हात्रे, पेण तालुका अध्यक्ष गौरी पाटील, पेण शहर संघटक नितीन पाटील, पेण शहर अध्यक्ष ऋषी कोळी, पंकज पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष तेजस पाटील, उपविभाग अध्यक्ष नमस्कार पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष विवेक पाटील, जिते विभाग अध्यक्ष भानुदास पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष भरत पाटील आदींच्या हस्ते देण्यात आले.
त्याकरता सन्माननीय राजसाहेबांनी तुम्हाला जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकामध्ये मराठी भाषेबद्दल किंवा मराठी संस्कृती जपण्यासाठी आपण जो पुढाकार घ्यायला हवा, आता हे मराठी भाषेचं संवर्धन करायची जबाबदारी ही आपलीच असेल. भविष्यात जर आपणच काही केलं नाही, आपल्यासारख्या तज्ज्ञ लोकांनी जर त्याकरता शिक्षणाच्या ह्याच्याकरता मराठी अनिवार्य राहिलीच पाहिजे ना की हिंदी इथे गरजेची नाहीये. तुम्ही पाचवी नंतर नक्कीच घ्यायला हवे, आम्हाला काय हरकत नाही, पण विनाकारण जर लादण्याचा प्रयत्न करते त्याकरता तुम्हा सर्वांचा आम्हाला कुठेतरी हातभार हवाय की शिक्षण विभागाला तुम्ही पण त्या अभिप्राय कळवावा.
साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.